लोकगौरव राष्ट्रीय एकात्मता परिषदेच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय महागौरव सोहळा रविवार दिनांक 15 जानेवारी 2023 रोजी साहित्य मंदिर, वाशी, नवी मुंबईला संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, साहित्य क्षेत्रातील कर्तृत्ववान कार्य करणाऱ्या रत्नांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अमरावतीचा सुपुत्र दिग्दर्शक sagar bhoge याच्या कलाक्षेत्रातील कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय लोककल्याणकारी सेवारत्न पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित माजी न्यायमूर्ती चंद्रहास म्हात्रे, पनवेल वकील संघटनेचे अध्यक्ष तथा सभापती मनोज भुजबळ, सिने अभिनेत्री तथा साहित्यिक मेघना साने, सिनेनाट्य अभिनेता, दिग्दर्शक व पत्रकार महेश्वर तंबाटे, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार परिषद नवी मुंबईचे अध्यक्ष पंडित फगाळ, प्रदीप चव्हाण, डेव्हिड अल्वारिस, जाकीर खान, ज्येष्ठ समाजसेवक अल्पना यादव, साहित्य व गीतकार शैलेश पवार तसेच संकल्पना नियोजक ND Khan या सर्व मान्यवरांच्या हस्ते sagar bhoge यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याआधीही sagar bhoge यांनी दिल्लीवरून भारत गौरव पुरस्कार, the real super hero पुरस्कार, कला गौरव पुरस्कार, राष्ट्रीय रत्न पुरस्कार असे कलाक्षेत्रातील अनेक पुरस्कार त्यांनी प्राप्त केले आणि आता राष्ट्रीय लोककल्याणकारी सेवारत्न पुरस्कार 2023 ला मिळालेले त्याचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.